नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काय आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. संपूर्ण मार्च दोन हजार चोवीस हा जो काही महिना आहे या महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनत असतील त्याच्यावरती आपण रिव्हिजन टाकणार आहोत. दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, सर्व प्रकारच्या परीक्षांसाठी हा जो काही टॉपिक आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या ठिकाणी तीन ते चार प्रश्न येण्याची शक्यता आहे. या ठिकाणी प्रत्येक प्रश्न हा आपला वन लाईनर फॉर्मॅटमध्ये असणार आहे, त्याच्यामुळे फक्त बघत बसू नका. मी तुम्हाला परत परत सांगतो, वही आणि पेन घेऊन लगेच बसा आणि व्यवस्थितपणे एकाखाली एक सर्व प्रश्न लिहून घेण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, भारतीय नौदलाचे पहिले स्वतंत्र मुख्यालयाचे उद्घाटन कोठे करण्यात आलेलं आहे? तर योग्य उत्तर काय आहे, तर नवी दिल्ली. तर नवी दिल्लीमध्ये भारतीय नौदलाचे पहिले स्वतंत्र मुख्यालयाचे उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारतामध्ये पुन्हा एकदा सी ए ए म्हणजेच काय, नागरिकत्व सुधारणा कायदा, सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट असं याला या ठिकाणी फुल फॉर्म आहे, हा केव्हा लागू करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर काय, अकरा मार्च दोन हजार चोवीसला भारतामध्ये पुन्हा एकदा सी ए ए या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्र मानव विकास निर्देशांक दोन हजार बावीस मध्ये भारताला कोणते स्थान मिळालेलं आहे? तर आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकशे चौतीसावा क्रमांक आहे आणि याच निर्देशांकमध्ये पहिला क्रमांक आहे स्वित्झर्लंड या देशाचा. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, रणजी ट्रॉफी दोन हजार तेवीस चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? तर योग्य उत्तर आहे मुंबई. आणि मुंबईने कोणाचा पराभव केला आहे? तर विदर्भ या टीमचा पराभव केलेला आहे आणि दोन हजार तेवीस चोवीसची जी काही आवृत्ती आहे रणजी ट्रॉफीची ती या ठिकाणी पटकावलेली आहे. रणजी ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, भारताने अग्नि पाच क्षेपणास्त्राची चाचणी कोणत्या ठिकाणावरून घेतलेली आहे? तर योग्य उत्तर आहे ओडिसा. आणि ओडिसामध्ये पर्टिक्युलरली कोणत्या ठिकाणावरून असं विचारलं तर doctor A P J Abdul Kalam बेटावरून ही चाचणी घेण्यात आलेली आहे. अग्नि पाच क्षेपणास्त्र आहे. पुढचा प्रश्न, ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर सिलियन मर्फी यांना या ठिकाणी सर्वोत्तम अभिनयासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये. पुढचा प्रश्न, फ्रेंच ओपन दुहेरीचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे, जोडीचं नाव लिहून घ्या, सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीने फ्रेंच ओपन दुहेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, सिप्रीच्या अहवालानुसार दोन हजार एकोणीस तेवीस दरम्यान जगातील सर्वोच्च शस्त्र आयातदार कोणता देश होता? तर योग्य उत्तर आहे आपला भारत देश. पुढचा प्रश्न, भारत आणि ब्राझील यांच्यामध्ये पहिला राजकीय लष्करी संवाद कोठे आयोजित करण्यात आला होता? तर नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, इंडिया एम्प्लॉयमेंट रिपोर्ट दोन हजार चोवीस अलीकडेच बातम्यांमध्ये या ठिकाणी चर्चेमध्ये होता. तर कोणत्या संस्थेने हा इंडिया एम्प्लॉयमेंट रिपोर्ट दोन हजार चोवीस प्रसिद्ध केलेला आहे? तर योग्य उत्तर लिहून घ्या, आंतरराष्ट्रीय कामगार संघटना आणि मानव विकास संस्थेने या ठिकाणी हा प्रसिद्ध केलेला होता. पुढचा प्रश्न, कोणत्या ड्रोन निर्मात्या कंपनीने अलीकडेच त्रिशूल ह्या नावाला अंडरलाईन करून ठेवू शकता, त्रिशूल नावाने सीमा गस्त पाळत ठेवणारे ड्रोन लॉन्च केलेले आहे. तर कंपनीचं नाव आहे गरुडा एरोस्पेस. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने मेक्सिको येथे होणाऱ्या मिस युनिव्हर्स स्पर्धेमध्ये दोन हजार चोवीसच्या प्रथमच भाग घेण्याचे ठरवलेले आहे? तर योग्य उत्तर आहे सौदी अरेबिया. सौदी अरेबिया या ठिकाणी ही जी काही सौंदर्य स्पर्धा असते मिस युनिव्हर्स, याच्यामध्ये फॉर the first time या ठिकाणी काय करत आहे तर सहभागी घेत आहे. आणि त्यांच्या वतीने कोण या ठिकाणी सहभागी होत आहे तर रुमी अल्का हतानी असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, पुस्तक आहे From a Car Shed to the Corner Room and Beyond या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर लेखकाचं नाव लिहून घ्या, एस रमन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनने कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये किंवा राज्यामध्ये धोरणात्मक निम्मू पदोमदारचा रस्त्याचे बांधकाम पूर्ण केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे लद्दाख. पुढचा प्रश्न, कोणता देश आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेच्या तांत्रिक सहाय्याने दोन हजार पंचवीस पर्यंत किमान वेतनाच्या जागी राहणीमान वेतनाची योजना आखत आहे? तर योग्य उत्तर आहे आपला भारत देश. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, नुकत्याच झालेल्या पॅरा पॉवर लिफ्टिंग विश्वचषक स्पर्धेमध्ये एकोणसाठ किलोग्राम वजनी गटामध्ये सुवर्णपदक कोणी जिंकलेले आहे? तर योग्य उत्तर आहे विनय या खेळाडूने या ठिकाणी एकोणसाठ किलोग्राम कॅटेगरीमध्ये पॅरा पॉवर लिफ्टिंग विश्वचषकामध्ये सुवर्णपदक पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच जगातील पहिल्या पूर्णपणे स्वायत्त ए I software इंजिनियरचे अनावरण करण्यात आलं, तर त्याचं नाव काय ठेवण्यात आलेलं आहे? तर या ठिकाणी D E V I N Devin असं त्या या ठिकाणी ए I software इंजिनियरचं नाव ठेवण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच चर्चेमध्ये असलेले P O E M three mission, POEM three असं म्हटलं तरी काय हरकत नाही लक्षात ठेवण्यासाठी. तर हे जे काही मिशन आहे कोणत्या अंतराळ संस्थेने सुरू केलेलं आहे? तर इस्रोने सुरू केलेलं आहे. आणि पी ओ ई एम याचा फुल फॉर्म काय आहे? P S L V orbital experimental module three असा याचा काय होतो फुल फॉर्म होतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीसावा, अलीकडेच बाल्टीमोरमध्ये कंटेनर जहाजाच्या धडकेने फ्रान्सिस स्कॉट की ब्रिज कोसळलेला आहे, तर हा जो काही ब्रिज आहे तो कोणत्या देशातील आहे? तर अमेरिका या देशातील ब्रिज आहे हा. पुढचा प्रश्न, जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये भारताला कोणते स्थान मिळाले आहे? तर भारताचं या ठिकाणी बेचाळीसावा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न, जी डी बिर्ला पुरस्कार मिळालेल्या पहिल्या महिला शास्त्रज्ञ कोण बनलेले आहेत? तर त्यांचं नाव काय आहे? अदिती सेन डे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, जागतिक नागरी संरक्षण दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर योग्य उत्तर आहे दरवर्षी एक मार्चला जागतिक नागरी संरक्षण दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, नुकतेच कोणत्या राज्यामध्ये नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरोपॅथी या ठिकाणी ज्याचं नाव आहे निसर्ग ग्राम याचं उद्घाटन करण्यात आलं आहे? तर आपलं राज्य maharashtra हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, थायलंडमध्ये झालेल्या B W F para badminton world championship दोन हजार चोवीसच्या पदक तालिकेमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर भारताचं स्थान तिसरं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा, कोणत्या ठिकाणामध्ये दक्षिण आशियातील सर्वात मोठी दारुगोळा सुविधा केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे कानपूर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, शहापूर कंदी बॅरेज पूर्ण झाल्यामुळे भारताने कोणत्या देशाला जाणारा पाण्याचा प्रवाह थांबवलेला आहे? तर योग्य उत्तर आहे पाकिस्तान. पुढचा प्रश्न, स्वच्छ भारत मोहिमेला बळकटी देणारा भारतातील पहिला सेप्टिक टँक साफ करणारा रोबोट कोणी विकसित केलेला आहे? तर I I T मद्रासने स्वच्छ भारत मोहिमेला अजून बूस्ट देण्यासाठी भारतातील पहिला सेप्टिक टँक साफ करणारा रोबोट या ठिकाणी विकसित केलेला आहे. पुढचा प्रश्न, मरियम नवाज या कोणत्या देशातील एका प्रांताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री बनलेल्या आहेत? तर योग्य उत्तर आहे पाकिस्तान. पुढचा प्रश्न, प्राणी कल्याणासाठी राष्ट्रीय उपक्रम वंतारा कोणी सुरू केलेला आहे? तर योग्य उत्तर आहे रिलायन्स ग्रुपने. पुढचा प्रश्न, नाटोमध्ये सहभागी होणारे बत्तीसावे सदस्य राष्ट्र कोणते असणार आहे किंवा कोणते आहे? तर योग्य उत्तर आहे स्वीडन. आणि मला वाटतं एकतीसावं कोणतं होतं? तर फिनलँड होता. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकतीसावा, टिंबटिंब हे ब्रिटनच्या राजाकडून मानद नाईटहूड बहाल करणारे किंवा प्रदान होणारे या ठिकाणी पहिले भारतीय नागरिक ठरले आहेत. तर योग्य उत्तर आहे सुनील मित्तल. पुढचा प्रश्न, शून्य भेदभाव दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर एक मार्चला. पुढचा प्रश्न, दंगलखोरांना नुकसानीस जबाबदार असणारे कायदा करणारे तिसरे राज्य कोणते बनणार आहे? तर योग्य उत्तर आहे उत्तराखंड. पाहूया पुढचा प्रश्न, सन दोन हजार तेवीस मध्ये अलीकडेच जगातील सर्वात कमी प्रजनन दर कोठे नोंदवला गेलेला आहे? तर योग्य उत्तर आहे दक्षिण कोरिया. पुढचा प्रश्न, भारतातील बिबट्यांच्या स्थितीवरील अहवालानुसार बिबट्यांची सर्वाधिक संख्या कोठे नोंदवली गेली आहे? तर योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठ्या सोलार बॅटरी प्रोजेक्टचे अनावरण कोठे करण्यात आलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे छत्तीसगड. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सदतीसावा, हिमबिबट्याचा अहवाल दोन हजार चोवीस नुसार भारतामध्ये एकूण हिमबिबट्यांची संख्या किती आहे? तर एकूण आहे सातशे अठरा. हा आकडा या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न, चौथे खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार तेवीस खालीलपैकी कोणत्या विद्यापीठाने जिंकलेले आहेत? तर चंदीगड विद्यापीठाने या ठिकाणी जिंकलेले आहे. पुढचा प्रश्न, जागतिक वन्यजीव दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर योग्य उत्तर आहे तीन मार्चला दरवर्षी जागतिक वन्यजीव दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने स्वयं प्लस प्लॅटफॉर्म लॉन्च केलेले आहे? तर अर्थ मंत्रालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, basic structure and a Republic हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे पी एस श्रीधरन पिल्ले. पुढचा प्रश्न, निवडणूक आयोगाने मेरा पहला वोट फॉर the country नावाचं कॅम्पेन या ठिकाणी कोणासोबत सुरू केलेलं आहे? तर एज्युकेशन मिनिस्ट्री म्हणजेच शिक्षण मंत्रालयासोबत. मला लगेच कमेंट करून सांगा सध्याचे केंद्रीय शिक्षण मंत्री कोण आहेत, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगा, जेणेकरून मला लक्षात येईल हा विद्यार्थी किंवा ही विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असतात. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्स ज्याला आपण बोलतो इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स याचं मुख्यालय कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर आपल्या प्यारा भारतामध्ये. पुढचा प्रश्न, द्विपक्षीय सागरी सराव समुद्र लक्ष्मण भारत आणि कोणत्या देशाच्या दरम्यान आहे? तर भारत आणि मलेशिया दरम्यान आहे. पुढचा प्रश्न, देशातील पहिले सेमीकंडक्टर फॅब कोणत्या राज्यामध्ये स्थापित केले जाणार आहे? तर गुजरातमध्ये. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक शेहेचाळीसावा, पंतप्रधान सूर्य घर मोफत वीज योजनेसाठी मंत्रिमंडळाने किती कोटींचे पॅकेज मंजूर केलेले आहे? तर पंच्याहत्तर हजार एकवीस कोटींचे पॅकेज मंजूर केलेले आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये पुनरुज्जीवन सिंद्री खत प्रकल्प पंतप्रधान मोदी यांनी समर्पित केलेला आहे? तर योग्य उत्तर आहे झारखंड. पुढचा प्रश्न, डीआरडीओने स्वदेशी विकसित विशॉर्ड पोर्टेबल हवाई संरक्षण प्रणालीची चाचणी कोठे घेतली आहे? तर चांदीपूर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणपन्नासावा, कोणत्या फ्रेंच कादंबरीच्या बंगाली अनुवादाला रोमेन रोलँड बुक प्राइज दोन हजार चोवीस मिळालेला आहे? तर नॉवेल स्टॅलिन कौच याला या ठिकाणी रोमेन रोलँड बुक प्राइज दोन हजार चोवीस मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये जीएसटी संकलन किती कोटी झालेलं आहे? तर एक लाख अडुसष्ट हजार तीनशे सदतीस कोटी झालेला आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस मधील Grand Prix Bahrain Grand Prix दोन हजार चोवीस कोणी जिंकलेली आहे? तर डोळे झाकून लिहायचं मॅक्स वर्स्टापेन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावन्नावा, बी एस एफ दलाची पहिली महिला स्नायपर म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर योग्य उत्तर आहे सुमन कुमारी. पुढचा प्रश्न, स्टेनलेस स्टील क्षेत्रातील भारताचा पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट कोठे उभारण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे हरियाणा. पुढचा प्रश्न, प्रो कबड्डी लीगचा दहाव्या क्रमांकाचा हंगाम कोणत्या संघाने जिंकलेला आहे? तर पुणेरी पलटण. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, नुकतेच कोणाला ग्लोबल अचिव्हमेंट बेस्ट टीचर अवॉर्डने गौरवण्यात आलेले आहे? तर योग्य उत्तर आहे संजीव शर्मा. पुढचा प्रश्न, एक मार्च पासून श्रीलंकेमध्ये आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवाची कोणती आवृत्ती सुरू झालेली आहे? तर योग्य उत्तर आहे पाचव्या क्रमांकाची आवृत्ती सुरू झालेली आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय सुरक्षा दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे चार मार्चला. पाहूया पुढचा प्रश्न अठ्ठावन्न नंबरचा, कोणते राज्य सरकार इंदिराम्मा आवास योजना सुरू करणार आहे? तर योग्य उत्तर आहे तेलंगणा. पुढचा प्रश्न, गर्भपाताला घटनात्मक अधिकार देणारा जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर योग्य उत्तर आहे फ्रान्स. पुढचा प्रश्न, रिसा हा कोणत्या राज्याचा आदिवासी पोशाख आहे ज्याला नुकताच जी I tag देण्यात आलेला आहे? योग्य उत्तर आहे त्रिपुरा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकसष्ट नंबरचा, देशातील पहिली अंडर वॉटर मेट्रोचे उद्घाटन कोणत्या शहरामध्ये होणार आहे? तर योग्य उत्तर आहे कोलकाता या ठिकाणी. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले डॉल्फिन संशोधन केंद्राचे उद्घाटन कोठे करण्यात आलेले आहे? तर योग्य उत्तर आहे बिहार या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, भारतातील पहिले डॉल्फिन संशोधन केंद्राचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, North East India Film Festival दोन हजार चोवीस कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला गेलेला आहे? तर मणिपूरमध्ये आयोजित केलेला होता. पुढचा प्रश्न चौसष्ट नंबरचा, आंतरराष्ट्रीय महिला दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर दरवर्षी आठ मार्चला इंटरनॅशनल वुमन डे म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, महिला व्यवसाय आणि कायदा अहवाल दोन हजार चोवीस नुसार भारताचे स्थान किती आहे? तर योग्य उत्तर आहे एकशे तेरा. पुढचा प्रश्न, भारताच्या जनऔषधी उपक्रमामध्ये सामील होणारा पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर योग्य उत्तर आहे मॉरिशस. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सदुसष्ट नंबरचा, इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना कोणी जाहीर केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले ready to serve dragon fruit पेय तयार करण्याचे श्रेय कोणाला जाते? तर योग्य उत्तर आहे I I H R ला. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये मार्च दोन हजार चोवीस मध्ये विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना सुरू केलेली आहे? तर तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तर नंबरचा, अलीकडेच पोस्टल मेलद्वारे मतदान करण्यासाठी केंद्र सरकारने किमान वयोमर्यादा किती निश्चित केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे पंच्याऐंशी. पुढचा प्रश्न, जगातील पहिली जेट सूट शर्यत नुकतीच कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तर यू ए ई या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठा साहित्य महोत्सव साहित्य उत्सव कोणती अकादमी आयोजित करणार आहे? तर योग्य उत्तर राष्ट्रीय साहित्य अकादमी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर नंबरचा, युवा बॉक्सिंग विश्वचषक दोन हजार चोवीस मध्ये भारताने किती पदके जिंकलेली आहेत? तर योग्य उत्तर आहे सव्वीस पदके जिंकले, ज्याच्यामध्ये पाच सुवर्ण पदके आहेत, नऊ रौप्य पदक आहेत आणि बारा कांस्य पदक आहेत. पुढचा प्रश्न, स्वयंपूर्ण ए आय प्रगतीसाठी भारत किती G P U super computer तयार करणार आहे? तर योग्य उत्तर आहे दहा हजार. पुढचा प्रश्न, कोणत्या देशातील पहिले खाजगी क्षेत्रातील रॉकेट कैरोसचे प्रक्षेपण अयशस्वी झालेले आहे? तर योग्य उत्तर आहे जपान. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक शहात्तर नंबरचा, उत्तर भारतातील पहिले शासकीय होमिओपॅथी महाविद्यालय कोणत्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे? तर कठुआ या ठिकाणी. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या फ्युचर लॅब्स केंद्राचे उद्घाटन कोठे झालेले आहे? तर तिरुवनंतपुरम या ठिकाणी. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली व्यावसायिक सेमीकंडक्टर फॅब्रिकेशन सुविधा कोठे उभारली जाणार आहे? तर गुजरात या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणऐंशी नंबरचा, जागतिक ग्राहक हक्क दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर योग्य उत्तर आहे पंधरा मार्चला दरवर्षी. पुढचा प्रश्न, नागरिकत्व सुधारणा कायदा केंद्र सरकारने लागू केला होता, हा कायदा संसदेमध्ये कधी अधिसूचित करण्यात आलेला आहे? तर दोन हजार एकोणीसला. पुढचा प्रश्न, नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर पहिले आहेत सुखबीर सिंग संधू आणि दुसरा आहेत ज्ञानेश कुमार. पाहूया पुढचा प्रश्न ब्याऐंशी नंबरचा, राष्ट्रीय लसीकरण दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर योग्य उत्तर आहे सोळा मार्चला दरवर्षी. पुढचा प्रश्न, अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी किती स्टेशनवरती वन स्टेशन वन प्रोडक्ट स्टॉलचे उद्घाटन केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे दोनशे पाच. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील पहिल्या एलिव्हेटेड अर्बन एक्सप्रेसवेचे उद्घाटन कोठे केलेले आहे? तर योग्य उत्तर काय आहे? तर हरियाणा या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी नंबरचा, अलीकडेच पाकिस्तानच्या पंजाब प्रांताचे पहिले शीख मंत्री कोण बनलेले आहेत? तर त्यांचं उत्तर आहे या ठिकाणी रमेश सिंग अरोरा. पुढचा प्रश्न, वन नेशन वन इलेक्शन या समितीने आपला अहवाल सादर केलेला आहे, या समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, U N D P लैंगिक असमानता निर्देशांक दोन हजार बावीस मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकशे आठ क्रमांक आहे. पुढचा प्रश्न, विशाल पांडे लिखित इस्रायल वॉर डायरी या पुस्तकाचे प्रकाशन कोणी केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे अनुराग सिंग ठाकूर यांनी. पुढचा प्रश्न, भारताच्या नुमालीगड रिफायनरी लिमिटेडने आपले संपर्क कार्यालय कोणत्या देशामध्ये उघडलेले आहे? तर योग्य उत्तर आहे बांगलादेश या ठिकाणी. पुढचा प्रश्न, Unequal why India lags behind its neighbours नावाचे पुस्तक आहे, हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे स्वाती नारायण यांनी. पुढचा प्रश्न, डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसची दुसरी आवृत्ती कोणी जिंकलेली आहे? तर योग्य उत्तर आहे R C B Royal Challengers Bangalore यांनी. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीसचा चमेली देवी जैन पुरस्कार संयुक्तपणे कोणाला मिळालेला आहे? पहा या ठिकाणी मी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो. मगाशी एक प्रश्न विचारलेला आहे आणि आता काय प्रश्न विचारतो, W P L women's premier league याची पहिली आवृत्ती केव्हा झाली आणि डब्ल्यू पी एलची पहिली आवृत्ती या ठिकाणी कोणी जिंकलेली आहे? दोन प्रश्नाचे उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत. या ठिकाणी ब्याण्णव नंबरचा प्रश्न काय आहे, दोन हजार चोवीसचा चमेली देवी जैन पुरस्कार कोणी जिंकलेला आहे की म्हणजेच कोणाला मिळालेला आहे? ग्रीष्मा कुठार आणि रितिका चोप्रा यांना. पुढचा प्रश्न, ड्रॅगन फायर या लेझर अस्त्राची चाचणी कोणी केलेली आहे? तर ब्रिटनने या ठिकाणी केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, पी व्ही नरसिंहराव स्मृती पुरस्कार अलीकडेच कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे रतन टाटाजी यांना. पुढचा प्रश्न, निवडणूक आयोगाने अपंगत्व असलेली राष्ट्रीय व्यक्ती म्हणून कोणाची या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे? तर शीतल देवी. पुढचा प्रश्न, व्लादिमीर पुतीन यांनी टिंबटिंब वेळा या ठिकाणी रशियन अध्यक्षीय निवडणूक जिंकलेली आहे? तर पाच वेळा सलग. पुढचा प्रश्न सत्त्याण्णव नंबरचा, कोणता देश ओमानच्या आखाताजवळ सुरक्षा बेल्ट दोन हजार चोवीस नावाचा संयुक्त नौदल सराव करत आहे? तर चीन, रशिया आणि इराण हा देश. पुढचा प्रश्न, जागतिक वनीकरण दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर दरवर्षी एकवीस मार्चला. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले ऑइल पाम प्रोसेसिंग युनिट कोठे कार्यरत झालेले आहे? तर अरुणाचल प्रदेश या ठिकाणी. सर्व गोष्टी समजल्या. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, आदर्श आचारसंहितेच्या उल्लंघनाचा अहवाल देण्यासाठी भारतीय निवडणूक आयोगाच्या ॲपचं नाव काय आहे? तर सी विगल असं त्या ॲपचं नाव आहे, ज्याच्याद्वारे आदर्श आचारसंहितेच्या उल्लंघनाचा अहवाल त्याच्यामार्फत या ठिकाणी दिला जातो किंवा बघायला भेटला जातो. ठीक आहे, सर्व गोष्टी समजल्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जो काही मार्च महिना आहे, मार्च महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे शंभर चालू घडामोडीचे प्रश्न बनत असतील त्याच्यावरती आपण रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी अशी आशा बाळगतो या ठिकाणी खूप कमी विद्यार्थी विद्यार्थिनी असतील ज्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलेला आहे. तुमचं सर्वांचं अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद, कारण की तुमच्यामध्ये एक प्रकारची जिद्द आहे, एक प्रकारची आग आहे, तुम्हाला काहीतरी करायचं आहे हे या ठिकाणी दिसून येतं. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करून सांगा. शेवटी जाताना एवढंच बोलेल, नवीन असाल पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं परत एकदा आभार आणि धन्यवाद.